सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 315 कोटी, कर्ज 205 कोटी, एकूण व्यवसाय 520 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, kopargaon. kopargaon तालुक्यातील कोळपेवाडी येथे मित्राच्या प्रेयसीवर डोळा ठेवून अल्पवयीन प्रेयसीसमोरच प्रियकराचा दोरीच्या साह्यानं गळा आवळून खून करत अल्पवयीन प्रेयसीला चाकूचा धाक दाखवून बळजबरीनं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना kopargaon तालुक्यातील कोळपेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून 3 आरोपींवर kopargaon तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नागेश उर्फ नाग्या शिवराम वय वर्ष 23 असं मयत इसमाचं नाव असून तो kopargaon तालुक्यातील जेऊर पाटोदा येथे राहत होता. सदरची घटना 14 ते 15 जानेवारी 2024 दरम्यान घडली असून 21 मार्च 2024 रोजी उशिरा त्या अल्पवयीन मुलीने तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात पीडिता फिर्यादी हिने kopargaon ग्रामीण police ठाण्यात आरोपी अर्जुन उर्फ भुर्जा गोपाल पिंपळे राहणार कोळपेवाडी, त्याचा मित्र भाऊ पूर्ण नाव माहीत नाही व चांदणी पिंपळे सर्व राहणार कोळपेवाडी यांचे विरुद्ध दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की मयत नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण वय वर्ष 23 राहणार जेऊर पाटोदा kopargaon याचे व फिर्यादीबरोबर प्रेमसंबंध होते. मयतानं फिर्यादीस त्याच्या मोटरसायकलवरून कोळपेवाडी येथे त्याचा मित्र अर्जुन पिंपळे उर्फ भुर्जा व चांदणी पिंपळे यांचे घरी घेऊन गेला होता. दिनांक 13/1/2024 रोजी मयत अर्जुन पिंपळे हे एका खोलीत तसेच फिर्यादी व चांदणी वेगळ्या खोलीत झोपले असता यातील मयत हा दिनांक 14/1/2024 रोजीचे पहाटे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान फिर्यादीचे जवळ गेला व तिच्याशी लगट करू लागला. त्याचा आवाज ऐकून चांदणी पिंपळे ही देखील फिर्यादी जवळ गेली तेव्हा मयत नागेश व आरोपी अर्जुन यांच्यात भांडणे सुरू झाली. घरात भांडण चालू झाल्यानं चांदणी हिनं आरोपी अर्जुनचा मित्र भाऊ यास बोलावून घेतले. त्यानंतर पहाटे 5 वाजता आरोपी भाऊ यानं मयत नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण यास खाली पाडून त्याचे दोन्ही हात बांधून ठेवले. नंतर आरोपी अर्जुन यानं मयतास जीवे मारण्याच्या हेतूनं त्याचा दोरीनं गळा आवळून खून केला. तसेच त्यानं फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीनं लैंगिक अत्याचार करून कोंडून ठेवलं. त्याला आरोपी चांदणी पिंपळे हिने मदत करून मयताचं प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. वरील सर्व आरोपींनी संगनमतानं मयताचं प्रेत गोणीत भरून साडीनं बांधून प्रेत कोठेतरी पाण्यात टाकून प्रेताची विल्हेवाट लावली व पुरावा नष्ट केला. फिर्यादीनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी अर्जुन पिंपळे भाऊ पूर्ण नाव माहीत नाही व चांदणी पिंपळे सर्व राहणार कोळपेवाडी यांचे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपी अर्जुन पिंपळे यास आज पहाटे कोळपेवाडी येथून तालुका पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सदर घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप कोळी हे करत आहेत.
kopargaon तालुका police स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी OP येथे दिनांक 14/1/2024 रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत kopargaon तालुका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने 7 दिवसाची police कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम 302, 376, 432, 300, 504, 506 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.